गहू एक जाती परी त्या पाधानी नासिती, वर्म जाणावे ते सार कोठे काय थोडेफार. कमाईच्या सार जाती दाविती प्रकार, तुका म्हणे मोल गुण मिथ्या फिके बोल. या अभंगाद्वारे संत तुकाराम महाराज कशा प्रकारे आपण कोणाचा आणि कुठं कसा का प्रत्येकानं उपयोग केला पाहिजे याबद्दल आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. या अभंगाद्वारे ते सांगतात की गहू एक जाती परी त्या पाधानी नासिती. म्हणजे काय की गहू हे अनेक जातीचे, अनेक प्रकारचे गहू आहेत, परंतु त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ देखील आपण त्या गव्हापासून बनवू शकतो. तर मग हे पदार्थ आपण कसे बनवायचे हे जो तो स्वयंपाक करणारी व्यक्ती असते, जी सुगरण असते, तिलाच समजतं. जर ती स्वयंपाक करणारी स्वतःच सुगरण नसल तर ती पूर्णपणे त्या गव्हाचे पदार्थ बी नाशवंत करून टाकते, म्हणजे खराब बनतात आणि त्याला चव देखील येत नाही. याचाच अर्थ काय की ज्या ज्या वेळेस आपण काम करतो त्या त्या वेळेस योग्य प्रकारे काम झालं पाहिजे. आपण जेव्हा बऱ्याच वेळेस काम करायला देतो त्यावेळेस आपण समोरच्या व्यक्तीचा अंदाज घेत नाही. आपण जेव्हा एखादं नातं जोडायला जातो त्यावेळेस आपण समोरच्या व्यक्तीचा अंदाज घेत नाही आणि मग ती व्यक्ती चुकली की आपण पूर्णपणे दोष त्या नात्याला देतो. जसं ती सुगरण जर चुकली, सुगरण नसलच ती स्वयंपाक करणारी व्यक्ती, तर ते गव्हाच आपण खराब आहेत असं नाही म्हणायला पाहिजे. वर्म जाणावे ते सार कोठे काय थोडे फार. म्हणजे त्या गव्हापासून काय काय पदार्थ करता येतील, त्याचा कुठे कुठे कसा कसा वापर करता येईल याबद्दल आपण त्याचे गुण जाणून, वर्म जाणून उपयोग केला पाहिजे. जसे वेगवेगळ्या पदार्थाचे, त्याच्या कडधान्याचे वेगवेगळे गुणधर्म असतात, काही पौष्टिक असतात, काही चवीसाठी असतात, तर तसे आपण त्या त्या प्रमाणामध्ये त्या त्या प्रकारे वापरलं पाहिजे. तसंच आपल्या आयुष्यामध्ये देखील येणाऱ्या अनेक गोष्टी असतात. काही गोष्टी आपल्याला मार्गदर्शक असतात, काही गोष्टी दिशादर्शक असतात, तर काही गोष्टी आपल्याला आपले डोळे उघडवणाऱ्या ठरतात. तर काही गोष्टीपासून आपल्याला फायदा होत असतो, तर काही गोष्टीपासून नुकसान देखील होत असतं. तर फायदा झाला तर त्याच्यापासून चांगल्या गोष्टी होतात, नुकसान झालं तर वाईट होतं. परंतु झालेलं नुकसान याच्याबद्दल जर आपण सकारात्मकता जर ठेवली आणि त्यावर मात करायचं ठेवलं तर भविष्यात तशा गोष्टीपासूनचं होणारं नुकसान देखील आपण टाळू शकतो. कमाईच्या सार जाती दाविती प्रकार. म्हणजे अनेक प्रकारच्या आपल्याला त्या ठिकाणी जशा गव्हाच्या जाती असतात त्याच्या प्रकारे आपल्याला त्याच्यापासून काम करून घेता आलं पाहिजे. असंच आहे, अनेक प्रकारचे लोक असतात, आपल्या अवतीभोवती असतात, तर त्यांच्याकडून कशा प्रकारे आपल्याला काम करून घेता आलं पाहिजे, त्यांच्यासोबत आपल्याला कशा प्रकारे राहता आलं पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे. आपला जर व्यवहार चांगला असेल, म्हणजे आपण सुगरण जर असाल तर आपल्यासोबत येणारं प्रत्येकजण चांगलंच राहतं. परंतु हे आयुष्यामध्ये अनेक लोक असे असतात की त्यांचा प्रभाव आपल्यावर पाडण्यासाठी ते पुरेसं असतं. म्हणून आपणच जर स्वतः समंजसपणाने वागलं, थोडं सत्सद्विवेक बुद्धीला जागृत ठेवून जर आपण प्रत्येक गोष्टीत व्यवहार करू लागलो तर निश्चितपणे आपल्याला देखील याचा त्रास होणार नाही आणि यापासून होणारं जे दुःख आहे ते आपसुकच टाळल्या जाईल.
शेवटी संत तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे मोल गुणा मिथ्या फिके बोल. याचा अर्थ आपल्याला ते असं सांगतात की प्रत्येकालाच आपण त्याच्या गुणांना महत्त्व दिलं पाहिजे. विनाकारणची बडबड याला काही अर्थ नसतो. अनेक व्यक्तीकडे अनेक प्रकारचे गुण असतात, आपल्याला ते गुण स्वीकारता आले पाहिजेत. त्याचा उपयोग समाजासाठी, आपल्यासाठी चांगल्या प्रकारे करता आला पाहिजे. नुसती बडबड करूनच त्या गोष्टीचा काही उपयोग होणार नाही. म्हणून गुणांना देखील आपण तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. जो आपल्या गुणांना महत्त्व द्यायला शिकला त्याला खरंच आयुष्य चांगल्या प्रकारे जगता आलं. जय जय रामकृष्ण हरी.